म्हणून चूल घ्यायला लागते अशी. भात भाजून घ्यायचे मारून.
मी गे गे- दोन वेळा सकाळी पण भाताचं पात्याला उलट पडत अंगावरच.
हम्म.
दोन वेळा भाजत आत्ता एकदा. डोकं दुखायला लागलं.
कशान उठ.
भाकरी खाणार? भाकर देऊ? भाकर देऊ का?
टाकूया.
हे कोणी असं ठेवले पडायला?
मला आवरण ते म्हणून ठेवलं.
असं तिरकं ठेवायचं मग कुणा तरी पॅकाटावर पडाय.
भाकरी मस्त झाल्या.
पाणी.
मीठ.
मामा बसा की इथं.
आई मीठ केवढं घालू दोन्ही ह्याच्यात.
बसून घ्या, बसून घ्या.
मीठ जरा काय
मी जातो.
आमटी करणार का कसं करणार?
आम मी घातलं गे ह्याच्यात.
ह्या आहे का नाही,
हं.
हे एकदम भा भाजणार आहे म्हणजे सुक्याला पण आणि याला पण रशाला पण. मग या या मसाल्यात केवढं घालू मीठ?
बरोबर आहे.
एवढं.
हं.
हम्म.
तर परत मीठ घालणार नाही आता.
होतं बरोबर. हं.
घाल की मग.
कशाला करायला?
आईन भातात मीठ घालाय नाही.
नाही घालाय भातात.
नाही लागत नाही.
मग आमटीत घालचे आता.
चटणी आहे वाटतं मग खरा.
गालावरची लाली आणि कपाळाला टिका ग नवडून.
ही सांबार होती.
फोडणी सुक्कं करते.
सुक्क.
हं. आमच्या वाणी ते आम्ही कसं करतोय?
आंबट आया.
नाही.
आंबट लागलं बाय मला.
चल.
वय पाणी मी पिलं का नाही आंबट होत आणि खोबरं पण खाल्लं.
मग ते आंबट लागतं खोबरं खाऊन बघ. खोबरं आंबट लागतं ते.
बघ
आंबट मला नाही
आंबाट झालं वाटतं.
दातांचा नाही. मग ते बदलाय पाहिजे होता नारळ, मग दुसरा आणायला घरासाठी मोठा. ते मध्ये घातलं ते मला काय माहिती.
झालाय चांगला
उसाळी आमटी आता.
हलवून लागतं.
रस्सा.
उसाळी.
काय
रस्सा झालाय चांगला.
होणार?
सगळ्या घरात असेच करते रस्सा मटण.
खोबरं होतं ना घरात शिल्लक.
ते घालायचं नसतंय मला.
क कुठला?
कुठलं?
घरातलं खोकलं खोबरं देवाला करता पाहिजे ते घालायचं नसतं.
हम्म, तसं काय नसतं.
हे कुठं ह्यो सुक्का नारळ आणला आणि वाटून आलेला आम्ही ते घातलं.
अगं यो मग कसला आया? हा तेच म्हटलं मी ते याच्यात घातला बाई.
हम्म. हा,
हम्म. तसं ना आम्ही वडीलच नाही.
सुक्का नारळ म्हणजे कुठं आणलं आणलेलं ते घरात?
वाटून घेतलेलं का नाही देवाच्या बाबाकडले
हा
ते मामा
ते आम्ही घेतले.
हा हा
देवाला देतात माहिती नारळ, पाच नारळाचं तोरण ते
हा हा.
ते ना काळीच्या
त्या अगं तसंच घेतात की.
गणपतीच आहे.
गणपती.
काळीच्या घरातल्या वाटून ठेवते.
गणपतीच आहे हा देवाला होय.
तेच की वट्टी ते देत्याल.
हां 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 तेच. मग चार नारळ आले त्यातलं त्यातला एक आणला आणि तीन राहिले.
वट्टी ते देत्याल. मग हे पण गणपतीतलं तसंच करतात की वाटून घेतात.
हम्म. हो.
आमच्या तर एक मला झोपायचं नाही.
हे उत्तू जायचं नाही ना, नाहीतर कट आल्याला जाईल.
नाही
कट आणलायस?
कट आलाय हो, जाईल तो.
हा. तिथे मीठ घातलंस ना?
फोन लावला नाही आकी आकीला रेखाला
झाला फोन लागना झालाय. फोन आलता द्यायला उचलाय नाही मामा.
आता लावून बघ, लावून बघ.
लावून बघितला की लागत नाही.
नाही, आता नाही. गालावरची लाली आणि कपा.
कालपासून आईला मी गावडवायला लागला. काल पण काय लागलेली खोबरं आहे.
कुठलं काय?
काल काल का परवा
खोबरं खाऊ नको, पोटात दुखते.
काल बी आणलं होतं का? ते ते
परवा
हो.
अगं माझ्या कुठे गेली आणि पिल्ली बघते घरात.
पिल्ले आहेत त्या खोक्यात.
मामा तपकिरी झालीत पिल्ली. मामा
हा,
झाले का?
तपकिरी होय, तपकिरी अशी केस केस आल्यात जरा जरा
तपकीर झाल्यात. म्हणजे पांढरी होती त्याची. हम्म. आणि पांढरी नव्हती, पांढरी झालेली ती तपकीर झाली काय?
आहेत की खरं.
हा.
जर हित हित जरा जराशी तपकिरी तपकिरी केस आली आणि गाराटल्यात बा.
हा.
आता त्यासनी लांब ठेवायची बाई त्यांच्या अंगावर. काय म्हणतात ग ते, पिसवा असतात.
पिसवा.
पिसवा का ते हे
पिसवच
पिसवा आहे त्याला म्हणतात, पिसवा येतात.
मग तिकडे हातून करू नकोस. पिसवा खाली
नवा कशी झाल्या ती पेटक
तांबूस होणार,
अशी तांबूस झाल्यात जरा,
पांढरे आहेत.
तांबूस होणार.
अशी झाल्यात अशी
तशी झाले त्याची.
जरा जरा.
हम्म.
बघितली सा का नाही म्हणजे आपली पिढी त्या
मामा
याली याली कुठं ती
मांजराची ना.
याली कुठं ती इथं
आल्या आमच्या आमची गंमत.
याले आमच्या पुढ्यातच मांजर आलं ते बिचाण्यातच.
अगं
माझ्या बाई
हे दिदीला आमच्या गार लागले.
पोट पोटावर गार, माझ्या पोटावर गार लागलं म्हणून मी असं एक केलं, असं पडलं भ्यालो कसली.
होय.
बोल ना पण ते माझं बोल ना म्हणजे आरड ना पण कसली भ्याली.
दातान चांगले आहे माझ्या माझ्या दातवान चांगली आहे, पण चावते ते करतात.
हा मला चावाय नाही. मामा एक बघाय गेल तर मामाच्या पुढ्यात नाशी गेली. जायचं नाही म्हटली मामाला. मला हात लावू दिला खरं. कोब्यावर होती बाई, थंडीन कुडकुड होती. मामा म्हटलं जाळे
त्यातनं दात ठेवायला लागतात ते पिल्ली थंडी असते आता.
त्यात खाली पोता आहे, पोत्यावरती पिल्ली आहे आणि कडन आणि रग आहे आणि त्याच्यावरती आणि रग आहे. मग वाजेल थंडी वाजती या.
मगाशी उघडी होती.
बाई बोका येतोय खायला त्यासून.
वहिनी म्हणते, दादा आणि वहिनी म्हणते, आम्ही यात नेतो यात पिल्लू.
बाई तसं त्या मांजरीनीच्या पुढ्यात म्हणा ना कसा
ती माघारी जाऊ देणार नाही. माघारी येऊ देणार नाही. तुझी आई वेगळी.
खाईल.
होय.
प्राची मावशी माग ती एवढं मोठं मोठं डोळं केलं तिच्यावर, इथंच बसली आहे ती.
नेऊन दे मामीला, मामी नेऊन दे की. मोठी होऊन दे आणि मग
मोठी होत्यात,
त्यायला नाही.
मग आम्ही काय ठेवणार आहे ते देणारच आहे.
मोठी झाली
मोठे झाल्यावरच की द्याय पण नको, एखादं ठेवायचं. दोन्ही पण. आणि दूध कुठं कोण आणून घालणार त्याला?
त्यासनी तिकडं भात खायला लावायचा. तुम्ही मामा काय म्हणते, हिच्या आईचा लय रड लाड झाला या.
मामी त्याला दूध कायम लागते खरं.
दुधाचे सगळं ऐकायचं, दुधाचं सगळं करायचं नाही, भाताचं पण करायचं नाही.
मामा अचानकच उठतात. बसा.
अवर जे ते आणि तोय सातला साडेसात वाजल्या.
मी बसतो. मामा खुर्चीवर मी बसलेलो, मामा अचानकच उठला.
आता त्यात तंबाखू झाला.
जरा का एकदम सगळं खावा.
त्यात नाही, त्यात कुठं आहे?
हो मामा लागतोय की. मामा खरं पिल्ली आत्तापासूनच कशी भात खाणार?
कसे भात खाणं म्हणजे तोंडा ना.
अहो मामा बारकी पिल्ली ती.
हम्म.
आपण मनीला पहिल्यापासूनच दुसरं.
ते आता दुधाचे आहे रे दूध, आता दूध खाणार नाही.
होय ते ना हो मामा, आपण मनीला पहिल्यापासून बाकीच्या म्हणे बिस्किट खात्यात,
हम्म. होय.
बिस्किट खात्यात, चपाती आणि भाजी खात्यात.
कोण?
बाकीच्या म्हणे.
होय
आणि तिखट पण खात्यात भात आणि.
हा भात भात आणि हे हे फक्त गोलमा तसा खाती कच्चा, खरं केलेला खायत नाही, तिखट असते म्हणून.
ह, ह.
भाजून घालायला.
भाजून घालते तसा खाती या ती. एकदा तर कृष्णाईचा गोलमाच पळवला पुढ्यात ना, कृष्णाईच्या वीस रुपयाचा आणलेला पहिले.
गालावरची लाली आणि कपाळाला टिका.
व्हिडिओ करायला का?
नाही बाय.
अजून कुठे?
तुला काय वाटलं व्हिडिओ चालू आहे?
होय
होय. बघ हे, माझा चेहरा दाखवला.
पिंटूच.
ते दूध तेवढं ठेव.
होय.
तुमचा
लाईव्ह कोण येतंय का बघू नको, बघाय नको.
नाही.
मग
काय होतंय का नाही बाई?
पण जाळ घाल की त्यात.
आवाज झाला नाही भाजत येत नाही.
दिदी ते लाकडं काय माहिती
मी जेवणार नाही आता बाई, मी आता
का?
का?
झोपणार.
जेवून झोपायचं तिथे.
नंतर ना जेवतो बाई मी मामा,
ए बाई,
नंतर उठ, आता
माझं
नंतर कुठं काय
जेवायचं.
डोकं दुखायलंय लय.
गंडाळात कागद घालते मी. पटकन लावला बाई, लय वेळ झाला त्याला.
होय
दहा वाजले दहा.
दहा का दहा होय मामा?
हम्म. दहा का?
ए भाजशील
आज साडेआठ वाजल्यात.
बघ, साडेआठ वाजले.
खोबरं.
काय?
मला थंडी झाली की मी उशिरा तुला कुठून उत्तू जायला उत्तू जायला.
आई उत्तू जाय.
ही आमटी कसली केली नाही तुला
उत्तू गेला की इथं भोंगा पसरणार मी.
परतायचीच कशाला मग ते असं ते परत
ग बस. मग काय खातीस भाकरी संग पाण्यातलं?
मग त्याला काय काय काय
एवढ्याच्या आणले अप्रूबाईनं भाच्यानं आणि खा पाण्यातलं का नाही मामा?
ए दार उघडू नका, आधी थंडी वाजाली.
<laughs>
काढू यातलं मामा.
काय?
हिला भाजी केलं सगळे वेळ झाला.
कुणाला आहे भाजी करू?
हम्म.
करू काय भाजी? खुडा तरी ती.
होय का भाजी करू आहे
मग आई काय खाऊन दे. आमटी आमटी कर.
मग तुला आता नंदाळ करतो.
कुठे ते आणि
नंदाळ
ते आणि कसलं म्हणते आई.
झुणक्याच पिठाचं हे करायचं दामटी.
आईचं जेवण काय तयार आहे?
आहे की भात आमटे आहे.
चपाती आणि अं, भाकरी भात आणि आमटी.
आमटी के काय केली?
आमटी काय आहे बघायला मी जेवायला पण नाही सकाळी आमटी.
आमटी घातली ते डाळीची.
डाळीची करू काय मामा? आता काय पाच मिनिटं लागणार आहे. नाहीतर हे करायचं भाकरीच्या पट्ट्याचं करायचं.
काय?
काय वीत नाही वे?
नको. तांदळाच्या तांदळाच्या पिठाचे.
तांदूळ तांदूळच आहे फक्त हे.
होय.
गव्हाच्या पिठाचं करायचं.
कशाला ते नको व्हायचं धनगर खात.
आगा धनगर खात मामा. मी खायला केलं नव्हतं वय मामा.
ॲड फेस ॲड फिंगरप्रिंट.
काय पाणी घातलंस का काय?
नाही मसाल्यामध्ये का आणि थोडं घालायला ते पॅक झालं.
आलास तरी म्हणलेलं अजून कसं काय आलास.
एवढं पाणी घातलं मला. चटणी घालायला लागते आई.
येऊ दाद्या मित्रांनो, दाद्या.
घाल तू.
हे धर, सांगतो तुला.
एक पण अजून लाईव्ह नाही.
हे असंच कर, असं जरा पुस.
हम्म.
Clean your fingerprint and the finger लावतो.
घाल. घाल.
ते लावलं.
हा.
बस की.
काय नाही पिंटूचं काम.
कामावर जात जात दादा उद्या काय करणार आहेस तू?
डब्याला पाहिजे नाही ते.
उद्या मी कोल्हापूरला जाणार कॉलेजवर. आज आलो कॉलेजवरनं जाऊन गणेन मी.
तुम्ही येणार ना मामा?
काय करा, उद्या जाऊया की.
काय पिंटू, काय काम आहे?
तिला सोडून यायचं इथं परत
का?
सोडून यायचं ना मामा, तिथं मला एंट्री करून द्यायची तुम्ही.
हा.
परत काय?
तुझं काय?
ते आचार्य बाबा हे होते बघ, आलते बघ ते अं, व्याख्यान द्यायत नाहीत का आमच्या कॉलेजमध्ये या ते, आणि त्यांचा पेपर आहे.
हा, कळालं सर. हा. हम्म.
मग पेपर दिला तो रविवारी
करा तुम्हाला ओके दाबा नाही.
आणि आता हे करायचं क्रमांक.
कंप्लीट
गालावरची लाली आणि कपाळाला टिका,
लावलं तर.
पालक लागतात.
गावातल्या पोरी सारा बघते टका मका,
अरे तर जाणार आहे. लागे ना पिंटूला.
शर्ट व्हाईट कॉलर टाईट.
त्या दुसऱ्याची फिंगरप्रिंट लागले रे याला.
मग ते डिलीट करायचं नाही वे.
तिची लागले सर कशी कुणापाशी गेला?
कुणी लावली दादा?
ते मोबाईल आलं ना आपण घेतलं ते ते करा पाहिजे ते.
शिवान केलं होय.
हम्म.
शिवा माणूस टॉपचा आणि शिवान
ते झालं काय बघा यावर.
आता जेवाय वाडा तुमचं तुम्ही, मी जातो बाय.
fingerprint one हे कॅन्सल फिंगरप्रिंट तो डिलीट कर.
कुठं?
भाऊ जातो, मला झाले फुरात माझं दुकान लागले. भाई काय अभ्यास होता?
अडीच हजार बसले रे त्याला.
काय?
होय.
हा, नवीन घेतलास फोन?
नवीन नाही, त्याला हे केलं.
फिंगरप्रिंट फॉर
पाठीमागणं बघा की कसा दिसालाय.
माझा नाही दा
हम्म, तेच आहे.
माझा आहे.
दादाचा.
दाद्याच आहे, दाद्यानं नवीन घेतला.
तेच म्हणाले दादाचा फोनच हे काय.
गालावरती लाली आणि- काय?
ए तसलं काय नाही आहे माझं. तुला म्हणतो रे, हे जो लॉक काढायला मग माझं एक
ते झालं का?
काय?
आहे पुसून घे.
शो फिंगरप्रिंट आयकॉन म्हणजे रे ऑफ आणि ऑन.
ऑन कर की मग.
ऑन ऑफ आणि ऑन म्हणजे ऑन नाही आहे तिथे.
मग ऑफ आहे ना, मग ऑफच असणार.
शो फिंगरप्रिंट आयकॉन आणि ऑफ आहे एवढं.
आता खावा झोपा.
काय
हातून पिठला पिठला हातून नको.
फेस लॉक निघते नका.
त्या इकडे त्याला बोल दादा त्यांना.
मुंग्या दे त्याला.
फीस वापरत आहे सर.
ताटं घेऊन ये म्हणा त्याचे.
गेलं.
दादाच्या ह्याच्याला हे लाव.
हे ताटं घेऊन ये बाई.
Nine nine five nine five nine five
Nine nine five two five three three.
त्याला आमटी करायची.
बदलूया काय?
पहिलाच तो हा
ऍड फेस करूया की आपण.
नाही.
दिसतोय.
काय का
बॅटरी
बॅटरी बिटरी काय
हे इथं कसं येतंय?
ये जाते हुए लम्हों थोड़ा ठहरो, जरा ठहरो, मैं भी तो चलता हूँ.
ड्रॉप पासवर्ड म्हणजे काय पिंटू दा?
जरा उनसे हाँ
ड्रॉप पासवर्ड म्हणते नको.
कि एक बात दिल से उनसे कहूँ तो चलूँ तो चलूँ हो.
मला कुठं माहित आहे बाबा कोणचं
बाबा सारखं लागणार ना?
धर जरा फोन.
बॅटरी झालं का?
त्याला मोटरला सिस्टीम केली आहे, बॅटरी बंद होत नाही. हा? यायला असलं तर होणार.
उनके चेहरे के नरमिया, उनकी आंखों की रोशन दे,
आईला वाढलं की रे, वाढलं की म्हणायचं ठोक वाढलं.
उनकी धूपों की ये बदलियाँ.
दिद्या.
ये जाते हुए लम्हों जरा ठहरो, जरा ठहरो, मैं भी तो चलता हूँ,
नाही, कॅन्सल झाले तर भावा नशीब. थांब जरा, हे बघतो. हा, हे आलं असं, हे आलं का? हे आता इथंच बोट ठेव बघू.
जरा उनसे मिलता हूँ कि एक बात दिल से उनसे कहूँ तो चलो.
आणखी चालू नाही नाही. हम्म. हे जाते ॲड करून. वॉलपेपर दररोज बदलतात.
का?
हे असं बदलतात रे आपल्या मनात.
हम्म, माझं पण बदलते.
ते ना मामा
हम्म.
अंगाव काय द्यायचं आई बाबा
आहे मा माझं एक दिकी अंगाव आहे ना.
काय ते तुमचं
कॅपकटला व्हिडिओ कसा केला बघ.
माझा रंग गोधडी दिकी.
तुमची
हा मा ते ग.
कसा आला नवीन लाव.
बघ तोंडाला का असायला.
आलं नाही.
कोल्हापूर डायरेक्ट.
उलट तरी गॅस वरती घेते.
उभं का करा नाहीस ते?
आमची ठेवते
फेसवॉश नाही आहे.
नाही नाही, ते चांगलं.
फेसवॉश वाहिली का?
आमची ठेव.
नाही बसणार.
ये जाते.
फेस लॉक आणि पाहिजे तुला.
तर हात घालणार.
आई जेवले, झालं जेवण? पाणी साच सांडशील त्याच्या अंगावर.
नाही नाही
फिंगरप्रिंट ऍड फेस.
हम्म.
काय बाबा चाललंय?
चला बघ, पासवर्ड चुकला.
बरोबर काय काय काय
पाणी दांडा घे. पाणी पाणी करते का असायला लागते पाणी आधी.
कंटिन्यू.
दीदीला ये म्हणा, दीदीला.
हा
दीदीला दीदी काय की म्हणा.
दिदे, दादा.
तिथं लाव बघू हात. हात लाव बघू. तसं चालूच असू दे, चालूच असं बंद असू दे आणि लाव.
नाही.
इथं लाव असं.
बाबा
हम्म.
एकच ताट आणि एक ताट काय रे.
जा शिवाकडं.
बापरे, मला झोप आली आता.
ताट त्यातलं काढायला पाहिजे का?
आता उद्या जाणार ना?
दिदे, जरा आत ये.
उद्या काय? उद्या तू बघ काय काय होतंय आणि कॉलेजवर जाऊन ये.
तुझे असं केलं तरी दाखवते, असं केलं
तुझं जे आठवत
त्यातलं ताट एखादं आहे का?
काय काय कसं पाहिजे?
ते डबल डबल टॉर्च असं काय तर होतं. ते राहू दे, पबजी खेळूया का? पिंटू दा येणार का?
हा, पबजी खेळत नाही
हा, माझ्याकडे आहे की, मी घेतली की.
मी. पबजी बंद केली मी.
कोणी?
बंद, जरा रेस्ट घेऊया म्हणलो.
मी
पोळी तर लवकर घालून असली घेऊ उकत घालू नको.
ह्यो सीझन पूर्ण खेळणार नाही पबजीचा.
तीस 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 लेवल केली
सकाळची डाळ आणायची, सकाळचंच लवकर करायचं.
कुणाचे? तुझे?
पावणे तीन वाजेपर्यंत उशीर व्हायची
माझे साठ आहे बघ.
मग तीस केली मी दोन महिन्यात.
उशीर.
दोन महिन्यात तीस लेवल केलीस?
संध्याकाळी म्हणलं घेऊ उकत येतो.
मग काय,
आता जेवणाला किती टाइम झालाय?
पबजी कशी खेळतोय बघ.
पोळी दाटपत नाही.
पबजी मी बाळ कसला खेळतोय माहिती आहे? माझ्यासारखं कोण आहे का गावात खेळणारा?
भावा, तुझी लय सवय लागली पिंटू दा मला पबजी खेळायची, बोट फिंगर प्रिंटची.
होय, आज तर फोर फिंगर मग
हा, मग काय.
रेखा रे.
टॉपच खेळायला ना.
ए, मी आणि अक्षय वृत्ती आणि त्यांनी पाच वेळा मारला.
म्हणजे कधी दररोज खेळते का?
पाच पाच वेळा
जरा
आता नाही काय.
पाच वेळा मारला.
दिदे,
दररोज खेळताय रे?
नाही,
दादा, तिथं
मग
त्यांची
आता
सारं टाका.
घ्यायचे तापट चुलीमध्ये.
दोन दिवस बंद केली.
बघूया, रूम लावूया की उद्या.
सारं टाका.
उद्या लावूया, उद्या रूम.
लावा.
मारल्यामुळे आली.
कमेंट करा, कमेंट करा.
तर माणूस माणूस झोपलाय.
हे आमची फॅमिली दाखवतो.
उशीर दिसतो.
पायाला तिथनं जरा उचलतो.
काय घ्या की आता, काय तुम्हाला काय कथा काय?
मामा होय, आईला आणि बाबांनी मोठं देऊया ते.
लिंबू आणला नाही ते होय ग.
मग तिथनं घे जरा लवकर.
लिंबू
लिंबू पाहिजे एक का दोन?
आण जा. यो चिंटू काय तिकडे जातो.
मग तिथनं
ये कान. उनके चेहरे की नरमिया. मामा बेकार बेकारलं जागी.
घेऊ
तिथं बसायला काहीतरी घ्या दादा बाळा.
हा, तर तू तांबर कुंडात घेऊ काय करतो, घे.
वाटते पोराची.
ते भात
हो.
भाकरी मोड. पाण्याला घागर घेतली आता पाणी येत आता कोणतं. तुला भात धरते. तुला भात कशात घेणार?
बस कर.
भात काय आणणार का?
बस आहे ना.
घेतलं ना. बसा तिथं जेव्हा.
गार खातीस कशाला ते?
होय.
जेवण खाते.
काय की भात चालेल.
बस देऊ.
काय खा की.
बस देऊ.
खिशात कशाला घातलं इथे?
अर्धा ठेव. मला अर्धा ठेव.
दिदे दा बाळा ये की.
ये बस ये.
बस जेवा की तवर तुम्ही. बसा मामा, बसा तिथं.
आमच्या कशात वाढायचे ते?
हम्म. भाकरी वाढ थोडा.
मामा बसा की तिथं.
मामा.
हा.
आ.
दिदे.
लिंबुनीच्या पांडुरंग विठ्ठला
हाय का?
हाय म्हणायचं आता कापा.
सांगा तरी मामा.
हाय की रस असेल तर रस बारा ह्याच्यात बारक्यात पण असते.
दूध वाढणार नाही का?
अगं मामाला कशात वाढणारा?
हाय.
हाय की तिथं त्या.
कुठं बारका?
मग काय होतंय, मामा काय मोठा आहे का?
तुला ये.
मामा ते मामा आमचा मोठा आहे. ह्यो मामा हा बघ.
आमटी वाढते एवढं.
भाकरी.
त्याला दे, पिंटूला दे, हे दे.
पुन्हा पिते.
आय.
मला
नको नको, जेवा मामा घ्या.
जेवा बाबा तुम्ही.
हो घ्या तुम्ही.
पुन्हा मला होय?
हाय.
मला आहे.
बा आम्हाला मामा मामे मामा मटण वाडा आणि
दादा तू घे. वाटते हाय तिकडं.
ए बाई, वाढ बाई.
खाऊन दे मामा.
तू काहीच नाही म्हणे. ओके.
ए म्हणे.
हा? मनी आली?
आली आली ग बाई, आली, आली.
मने.
दे की त्याला.
पुन्हा
मनी मनी.
तुला मामी म्हणे म्हणा लागले.
पिंटू घ्या.
आया मी मा मनी नव.
बर.
मी दिदी आहे.
नव्ह, ते
मामा पिल्ले अर्ध्या लागल्यात मनीसाठी.
दोन साबण ग बाई.
का?
कुठं आहे मनी?
सांबार वाढ वाटका.
मामा जेवा.